हॅलो.
हॅलो ताई,
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ ताई, कशा आहात? बऱ्या आहात ना?
हो, हो, बरी आहे दादा. तुमचा आज अनुभव आला मला वाटतं ना?
हो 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 हो
हां, हां, हां.
हो.
बोला दादा.
ताई, महाराजांची फोटो पाठवली बघा तुम्हाला.
आज पाठवले?
मागच्या आठवड्यात पाठवली. आणि ते कंदमुळं म्हणत होता ना तुम्ही,
हां, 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 हां.
रामराज्यात खात होते बघा,
अच्छा. हां, हां, हां.
त्या कंदमुळाची फोटो पण पाठवली.
हो का?
हो, व्हॉट्सअपला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हो, माहूरहून तुम्हाला फोन आला होता बघा.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
हो, आमचे लहान भाऊ त्यांना सांगितलं मी, हा श्रीराम घुगे म्हणून.
हो, त्यांनी हो, हो. हां, हे कंद कंद काय असतात दादा म्हणजे?
म्हणजे हे कंद सूरज कंद म्हणतात ताई त्याला,
हां, हां, हां.
आणि सूर्यासारखी तेज असतं त्याच्यामध्ये.
आणि मग?
ती त्याचे ते भाजी कुणालाही बनवता येत नाही, ज्या माणसाला बनवता येते त्यानंच बनवावं ती भाजी.
अरे बापरे! अच्छा.
हो, आणि ते कच्चं जर आपण जिभेला लावलो तर पूर्ण जीभ बाहेर येते.
बापरे!
<laughs> हो, ऋषीमुनी खातात ते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि ते खाल्ल्यामुळे बघा शरीरातले पन्नास टक्के रोग कमी होतात.
बापरे! हो का? हां, हां, हां.
हो, पण ते बनवता आलं पाहिजे.
मग तुम्ही बनवले असतील ना तुमच्या घरी की नाही?
नाही नाही, आम्ही बनवतो ना ताई.
बनवता?
हो, आम्ही बनवतो ना. आम्ही महाराजांना कालवण त्याचंच असतं आमच्याकडे ते महाराजांना.
बापरे!
हो, कोणी आले समजा अतिथी कोणी आले तर त्यांच्यासाठी तेच भाजी बनवतात.
बापरे! यावं लागेल मग तुमच्याकडे एकदा.
या ना, या ना ताई.
हां, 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 हां.
हो, कसं आहे आता तुम्हाला वेळ भेटत नाही ना, मुंबईमध्ये राहणं म्हणजे ड्युटीचं काम सगळं हे ते सगळं बघून पुन्हा भक्त लोकांना सगळ्यांना तोंड देता तुम्ही.
हो. हां, हां, हां. म्हणजे ते मला वाटतं सुरण सुरणची भाजी करतात तेच का?
हो ना, वेळ देता ना ताई सगळ्यांना.
सुरण आहे तेच का?
हा, सूरज कंद.
नाही, हे सूरजकंद. तुम्हाला सुरण माहिती आहे का सुरण?
सुरण जंगलात असतं ना ताई ते.
मोठं-मोठं असतं बघा ते सुरण.
हो हो हो, एक एक किलोचे गड्डे असतात.
हां, हां. ते त्याच्यात आंबट वगैरे असं काही टाकूनच खावी लागते ती भाजी, नाहीतर खाज सुटते.
हो हो, हा ते वेगळे गड्डे आहेत.
अच्छा, ते वेगळे का?
हो हो, ते वेगळे.
अच्छा, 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 अच्छा. ते वेगळे आहेत.
हो ताई.
हां, हां, हां.
आणि ताई अनुभव थोडासा शेअर करतो मी.
हां, सांगा, सांगा दादा.
तर महाराजाच्या सेवेमध्ये ज्यावेळेस होतो ना आम्ही ताई, त्यावेळेस तिथं मसनजोगी आले होते तीन.
अच्छा. हां, हां, हां.
मसनजोगी म्हणजे ते माणूस, हा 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 ते
स्मशानभूमीत राहतात. आणि काय करतात ते म्हणजे त्यांना काय असं म्हणतात?
ताई ते काय ते माणसाचं मुंडकं काढून नेतात आणि त्याच्यावर काहीतरी प्रयोग करतात.
अरे, अरे बापरे! हो का? अच्छा.
हो, म्हणून त्यांना ते मसनजोगी म्हणतात ना.
अच्छा. हां, हां, हां.
हो, तर ताई ते त्यांचा प्लॅन जे होता ना,
हां, हां.
ते महाराजाचं महाराजाला मारून महाराजाचं मुंडकं न्यायचा त्यांचा प्लॅन होता.
अरे बापरे!
हो, म्हणजे कसं महाराज परिपक्व होते ना, ते ओळखून ओळखू शकतात ते विद्या त्यांच्याकडे.
बरोबर. हां, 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 हां.
मग ते महाराजाला अंतरी सगळंच कळतं, पण महाराजाचा विश्वास लय मोठा विश्वास आहे की स्वामीच्या मनात जर यांच्याकडून माझं मरण असलं तर काही हरकत नाही असं ते मनात म्हणत होते महाराज.
अच्छा. हां, हां, हां.
हो, म्हणजे महाराज कोणाला विरोध करत नाहीत कधीच.
हो, हो, हो.
हो, कोणी जरी काही केलं तर ते स्वामीच आहेत असं समजतात ते.
बरं. अच्छा. हां, हां.
हां, तर ताई तिथं महाराजाच्या सोबत मी राहायचो. मग त्या मसनजोगीला काय वाटलं की बा हे व्यक्ती महाराजापासून दूर झाला पाहिजे.
हं. हां.
हो,
अच्छा. हां, हां.
तर ताई त्यांनी काय केलं बघा, रात्रीचा मुक्काम तिथं आश्र आश्रमावरच होता त्यांचा,
बरं. हां.
आणि मी पण महाराजासोबत होतो. मग सकाळ झाली, सकाळ झाल्याच्या नंतर त्यांनी प्लॅन काय केला,
हां.
चहामध्ये टाकून ताई मला आणि महाराजाला काय त्यांनी जहेर पाजवलं की ते स्वामीलाच माहिती.
बापरे, बापरे, बापरे! हां.
हो, आणि सकाळी पाजवलं आम्हाला.
हं, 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 हं.
आणि माझी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नाजूक होती त्यावेळेस.
हो, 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 हो.
मग अचानक आमच्या गावातलाच एक माणूस त्या मसनजोग्याची साथीदार होता.
हां, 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 हां.
मग ते माणूस आला आणि मला काय म्हणला, नामदेव म्हणला अरे काम आहे म्हणला तिकडं,
हां, हां.
आपण कामाला जाऊत म्हणून म्हणला त्यानं मला.
अच्छा. हां.
तर महाराजांना म्हणले देवा म्हणले जा म्हणले कामाला त्याच्यासोबत.
हां, हां, हां.
महाराजांनी मला पण काढून दिले आश्रमाहून.
बापरे! हां.
आश्रमाहून काढून दिले ताई. आणि सकाळी नऊ वाजता ते आम्हाला पाजवलं होतं ना,
हां, हां, हां.
ते दुपारच्या नंतर अंगभर झालं बघा मला. चार चार वाजले, मी आश्रम सोडलो आणि दुसऱ्या गावाला गेलो समजा.
हां, हां.
तर ताई दिवसा माझ्या डोळ्यासमोर अंधार झाला बघा.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
अंधार झाला आणि दर्याखोऱ्याचा परिसर आहे आमचा.
बरं. हां, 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 हां.
त्या दरीतून म्या वर चढलो बघा. लहान लेकरू कसं रांगते
हो, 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 हो.
तसं रांगत गेलो मी एक किलोमीटर.
बापरे!
हो, तिथं एक किलोमीटर गाव होतं,
हं. हां, हां, हां.
तिथं गेलो. मग तिथं माझा मुक्काम झाला. मुक्काम झाल्याच्या नंतर आता त्या लोकांना माहित आहे की नामदेव महाराजासोबत राहते
हो, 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 हो.
आणि गांजा वगैरे पिला असेल. महाराज गांजा वगैरे पित नाहीत कधीच.
अच्छा, पण त्यांना वाटलं तसं.
हा, त्यांना तसं वाटलं आता हे भगवे आहेत ना महाराज,
हां, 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 हां.
तर ते एक अंदाज बांधला त्यांनी किंवा हे गांजाच्या नशामध्ये आहे, याला काही कोणी बोलू नका.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, तिथं जेवण वगैरे केलो मी. आणि त्या संध्याकाळी त्यांनी ते महाराजाला मारून त्याचं मुंडकं न्यायचं ठरवलं होतं. आता मी नाही ना तिथं.
हो. अरे बापरे! हां.
हो, तर ताई संध्याकाळी दहा वाजता महाराजाला बी खूप अंगभर झालं. महाराजाने बी जमीन धरली तिथं आश्रमात.
अरे, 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 अरे! हां.
हो, म्हणजे ते अंगभर झालं ना.
बरोबर, हां.
हो, भक्ती किती असले तर म्हणजे शरीरामध्ये म्हणल्यावर थोडंसं माणसाला अवघड होते.
फरक पडतोच. हो.
हम्म, तर रात्री दहा वाजता ताई त्यांनी काय केलं बघा, महाराज पडून होते आणि मोठा असा दगड असा दगड जमिनीहून असा जसा उचलला, उचलून महाराजांच्या अंगावर टाकायचं त्यांच्या मनात.
हां. हं. अरे बापरे! हां, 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 हां.
हं, तर जसा दगड उचलला ताई, त्या दगडाबरोबर खालून पाच फडाचा नाग तयार झाला आणि ते दगड महाराजाच्या अंगावर त्या नागानं पडू दिला नाही.
हां. बापरे! बघा.
हो, अशी मोठी फुसकारी मारून ते दगड उडून दुसरीकडे पडला
हो.
आणि ते मसनजोगी तिथून पळून गेले बघा घाबरून. हे अद्भुत माणूस आहे, हे भगवंतच आहे म्हणून त्यांना त्यावेळेस खात्री पटली.
<chuckles> हो.
हा, मग तिथून ते पळून गेले.
बघा.
मग पळून गेल्याच्या नंतर मग आता महाराजाला माझी काळजी.
हां.
मग आश्रमाहून एक दीड किलोमीटरवर जंगलामध्येच पुढे एक गाव आहे ताई.
बरं. हां, हां, हां.
मग महाराज आश्रमाहून त्या गावामध्ये रात्रीच्या बारा वाजता असं गुडघ्यावर रांगत गेले, त्यांना बी चालता येत नाही.
अरे बापरे! हां.
हा, म्हणजे माझ्यासाठी.
आई गं! हां.
हा, मग तिथं गेले, तिथं भक्त मंडळी होती त्या गावामध्ये.
हां, हां, हां.
मग त्यावेळेस वाहन वगैरे काही नव्हतं, बैलगाड्या होत्या.
बरोबर, हां.
मग एकाची बैलगाडी घ्यायला लावली न माझ्याकडे पाठवली ती बैलगाडी महाराजांनी.
ओह! हं.
हो, नामदेव त्या फलाण्या गावामध्ये नामदेव हाय म्हणे, घाबरल जास्त, त्याला अंगभर झालं आणि लवकर जावा तुम्ही घेऊन या बैलगाडीमध्ये.
अरे बापरे! हां, हां.
हो, तर पहाटे चार वाजता बैलगाडी माझ्याकडे आली ताई.
हां.
मग बैलगाडीमध्ये मला टाकले आणि आणले.
बापरे!
हो, आणले महाराजापाशी.
हं.
मग त्यावेळेस मला महाराजांनी सांगितलं आपल्याला औषध पाजवलं होतं. मी म्हणलो महाराजाला, मग तुम्हाला माहित होतं तर मला आधीच का सांगितले नाही तुम्ही?
हां, हां, हां. बरोबर.
तर महाराज बोलले, ताई सांगितल्यावर आपली भक्ती कुठं राहिली म्हणला.
ओह! बरोबर. <chuckles>
हो, आपण कमी पडतो म्हणला, एकमेकाला सांगून एकमेकाचा सहारा जर घेतलो आपण
हां.
तर स्वामीच्या भक्तीमध्ये आपण कमी पडतो म्हणला. ते स्वामीच्या हातात आहे सगळं.
बरोबर.
किती शंभर लोक जरी माराय आले,
बरोबर. हां.
आपलं मरण नसेल तर आपण कधीच मरू शकत नाही, असं बोलले मला महाराज.
बघा.
हो, एवढ्या संकटातून त्यांनी काढलं बघा. पण किती मोठं संकट आलं तर मला महाराज कधी सांगायचे नाही.
बघा.
हो, लई कठीण परिस्थिती काढली ताई. महाराजाच्या जखमीचा घाव माझ्या हृदयामध्ये साठून आहे आज बी.
बापरे! किती तुमची श्रद्धा हो दादा.
हो, लई कठीण दिवस काढले, खूप कठीण दिवस काढले ताई. आश्रमावर आता आज बी, आता हे आधुनिक जीवन आहे तरी आश्रमावर लाईट नाही अजून बी.
अजून पण नाही?
नाही नाही, नको म्हणतात ते लाईट, मला एकांत पाहिजे म्हणतात.
बापरे!
हो, लाईट जर झाली तर उद्या टीव्ही भक्त लोक टीव्ही आणतील, कुणाचं मन मोडता येत नाही, मग टीव्हीवर कुठलाही कार्यक्रम बघतील, माझ्या एकांताचा भंग होईल म्हणून ते कंट्रोलमध्ये आहेत.
किती कमाल आहे त्यांची. किती मोठा त्याग आहे दादा हा.
खूप खूप मोठा त्याग आहे ताई.
खरंच.
आणि खूप लोकांनी ताई हे करणी करणारे जे लोक आहेत ना, महाराजाला असं एवढा ताप दिला ना ताई, असं मी अक्षरशः कित्येक वेळेस असं झाडाला धरून रडलो तिथं आश्रमवर,
हं. बापरे!
त्याची ते वेदना बघून. महाराज म्हणायचे, देवा हे जादूचा खेळ आहे, विद्येचा खेळ आहे, माझ्यावर काही परिणाम होत नाही, तू घाबरू नको म्हणून मला खूप सहारा हे धीर द्यायचे महाराज.
ओह!
हो, आणि ताई तिथे एक कुत्रं होतं बघा आश्रमवर
बरं. हां, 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 हां.
महाराजासोबत.
हां.
आता दत्तात्रयची भक्ती म्हणल्यावर ते श्वान असतेच ना,
बरोबर, बरोबर. हां.
तर त्याला ते महाराज खंडू खंडू म्हणायचे
हां, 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 हां.
त्या कुत्र्याला. तर ताई ते कुत्रा असा होता, ते दिसायच कुत्रा होतं पण ते साक्षात भगवंत होता बघा ते कुत्रा.
दत्तगुरु.
हो, तर आम्ही असं ताट वाढून घेतलं ना ताई जेवणाचं,
हं. हां, हां. हां.
ते त्याला त्या कुत्र्याला ताट वाढून द्यायचो आम्ही.
अरे बापरे! हां.
हो, पण ते कुत्रं ताट वाढून दिलं, त्या त्याच्या ताटात कधीच तोंड घालायचं नाही. ते सुरुवातीला आमच्या दोघांच्या ताटातलं ते अर्ध जेवण खायचा.
बघा.
हो, आणि नंतर त्याच्या ताटात खायचा. तर बाबा म्हणायचे मला, देवा ह्याच्यापेक्षा मोठा प्रसाद आपल्याला कधीच भेटणार नाही, हे लय मोठा प्रसाद आहे आपला.
हां. बरोबर, बरोबर. हां, हां.
हो, पण त्याचा परिणाम कधी झाला नाही ताई आमच्यावर.
दादा किती भाग्यवान हो तुम्ही. तुम्हाला ते दादा भेटले, बाबा भेटले.
हो. आणि ताई कुत्र माझ्या पत्नीला तीन चार वेळेस कुत्रं चावलं ताई.
खरंच भाग्यवान. हां. बापरे!
हो, पण कधी आम्ही दवाखाना केला नाही.
मग?
नाही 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 दवाखाना नाही. आमचा विश्वास लय मोठा आहे ताई. आज बी आम्ही मेलो तर स्वामीच्याच घरी जाणार.
बाई गं! <laughs> पाय आता आश्चर्य आहे दादा.
नाही नाही, तिथं तिथं कमी पडताच येत नाही ना. ते मला लई पक्क बनवलेलं आहे ताई.
कमाल आहे. खरंच तुम्ही भाग्यवान आहेत दादा.
हो, मी स्व मी मी नाहीच, मी हा माझ्यातला शब्द निघून गेलेला आहे ताई.
हं. खरंच, खरंच भाग्यवान तुम्ही.
हो
खूप छान दादा. मी हे शेअर करते हां.
हो ताई, हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.